दप्तरविना शाळा या अंतर्गत कागदापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवणार आहोत. त्यातूनच आपण अभ्यासक्रम सुद्धा शिकणार आहोत. बघा इकडं, याचा आकार कसला आहे बाळांनो? आयत आहे ना? बाजू किती आहेत रे? बघा बरं, सर्व बाजू सारखे आहेत का रे? फक्त काय समोरासमोरील बाजू सारख्या आहेत. कोपरे किती आहेत? कोपरे. यस. आता आता तुम्ही बोलायचं नाही तिसरी चौथीनी. कसला कलर आहे रे? रंग कसला आहे? पहिली दुसरी. तुम्हाला पिवळं काय काय दिसतं इथं आपल्या शाळेत? शाळेत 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 बघा, मुलींचा गणवेश. अजून काय असतं पिवळं? फळ असतं बघा पिवळं, आंबा. अजून केळी. यस. अजून झेंडूची फुलं. Yes, very good. हुशार मुलं येतो नाही. पण ह्या पिवळ्याला काय म्हणतात इंग्लिश मध्ये? पहिली दुसरी येलो. यस, फार हुशार आहे. व्यवस्थित घडी घाला. हो का, तुम्हाला दाखवतोय. हो का, असे मधोमध दुमडून घेतले. एकाचे दोन भाग, पूर्ण भाग होता. मी पूर्ण भागाच्या काय केले रे? किती भाग केलं? मग त्यातला एक भाग काय म्हणायचं? एका भागाला, एका भागाला काय म्हणायचं? अर्धा. यस, अर्धा का नाही? हे केलं तुम्ही आता. बघा, आता आपले पुढचं करायचंय. आता केल्यानंतर काय करायचं बघा, इथे ही बरोबर इथं अशी दुमडून घ्यायची त्या रेघेवर, उघडा पूर्ण. बघा, यस, हो गए. आता तुमचं तसं ठेवायचंय आणि थांबायचं, असं बाहेर घ्यायचंय. बघा बघा, दुमडून बघा, कळलं तुम्हाला? बघा, लक्ष देतंय का? असं दुमडायचंय, समजलं? हे काय वरच्या टोकाने असं करायचं, हे धरायचं, इथं धरायचं आणि असं बाहेर घ्यायचंय. येस. बघा बरं का, आपलं हे खाली ठेवून करा रे तुम्ही, मला तुम्हाला दाखवाय. हो का, अशी बारीक घडी. हो का बाळांनो, बरोबर दुमडून इथं त्याला घ्यायचं. बघा असं या पद्धत.